नमस्कार, अंजली किचन मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे रेशनच्या तांदळापासून उत्तप्पे आणि डोसे. तर इथं बघा रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. तर मी साधारण हा दोन वाट्याभरून तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ स्वच्छ निवडून वगैरे आपण घेतलाय आणि त्यासाठी बघा इथं मी एक वाटीभर अशी उडदाची डाळ घेतलेली आहे. तर दोन वाट्याला आपण इथं पाऊण वाटी उडदाची डाळ वापरलेली आहे. आता डाळ तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून हे भिजत ठेवायचे. तर साधारण बघा थंडीचा दिवस आहे, थंडीच्या दिवसामध्ये पीठ आंबलं जात नाही, त्यामुळे मी लवकरच सकाळी दहा वाजताच हे तांदूळ मी धुवून भिजत ठेवले. डाळ तांदूळ स्वच्छ पाच ते सहा पाण्याने धुवून, इथं रेशनचा तांदूळ असल्यामुळे स्वच्छ धुवून घेतला आणि आपण हा सकाळी दहा वाजताच तांदूळ भिजत ठेवलेले आहेत. त्यानंतर बघा आता तांदूळ भिजलेले आहेत आपले. त्यानंतर पोहे लागणार आहेत एक वाटी, ते पण घेतलेत आपण. तर तांदूळ पुन्हा एकदा मी स्वच्छ धुवून घेतलेत, त्याबरोबर पोहे भिजवून घेतलेले आहेत. तर सकाळी आपण इथं लवकरच इथं तांदूळ भिजायला टाकलेले आहेत, कारण की थंडीचं वातावरण असल्यामुळे पीठ फुगल्या जात नाही. आणि दुपारच्या तीन साडेतीनच्या दरम्यान मी तांदूळ वाटायला घेतलेले आहेत. तर अशा पद्धतीने बघा सगळ्यात आधी मी इथं डाळ वाटून घेतलेली आहे. तर सुरुवातीला आपण इथं डाळ वाटून घेतली. डाळ तांदूळ एकत्र न वाटता आपल्याला हे डाळ तांदूळ वेगवेगळे वाटून घ्यायचे. तर बघा इथं एकदम मऊ मऊसूत अशी एकदम बारीक आपण डाळ वाटून घेतली. त्यानंतर त्याच भांड्यामध्ये आता आपण हे तांदूळ वाटून घेणार आहे. तर तांदळामध्ये जरासं पाणी टाकून आपण तांदूळ सुद्धा वाटून घेतलेले आहेत. बारीक असे तांदूळ सुद्धा वाटून घेतलेत. त्यानंतर आता बघा इथं शेवटचे तांदूळ राहिले, त्यामध्ये आपण पोहे आणि तांदूळ दोन्ही एकत्र थोडंसं पाणी टाकून मऊसूत वाटून घेणार आहे. तर पोह्यांमुळे आपण जो पदार्थ बनवणार आहे म्हणजे उत्तप्पा किंवा डोसा तो एकदम छान फुलतो, त्यामुळे पोहे इथे टाकलेले आहेत. त्यानंतर बघा इथं पोहे पण आपले छान असे तांदळामध्येच मी वाटून घेतलेले आहेत. तर सर्व मिश्रण छान वाटून झालेले आहे. आता ह्याला एकजीव करून आपल्याला चांगलं ढवळून घ्यायचं, व्यवस्थित असं मस्त एकजीव करायचं आपल्याला. तर इथं बघू शकता एकजीव करून आपण थोडंसं ह्याच्यात पाणी टाकून घेते, कारण मिश्रण आपलं थोडं घट्ट असल्यामुळं आंबायला पण थोडा वेळ लागतो. तर इथं बघा आता व्यवस्थित असं एकत्र करून आपण हे रात्रभर भिजायला ठेवून सकाळी ह्याचे आपण उत्तप्पे बनवायला घेणार आहे. तर इथं बघा सकाळ झालेली आहे. तर मस्त असं आपलं हे पीठ बघा छान असं भिजलेलं आहे. तर इथं बघू शकता मस्त पातेले भरलेले आहे, गच्च असं मस्त पीठ आपलं हे फसफसून आलेलं आहे. तर थंडीच्या दिवसामध्ये थोडे लवकर जर तुम्ही सकाळचे जर तांदूळ भिजत घातले तर अशा पद्धतीने पीठ आपलं बघा तयार होतं. अगदी दुपारच्या वेळेला तुम्ही हे पीठ मिक्सरवर काढून तयार करून ठेवलं तर सकाळपर्यंत गॅसच्या कोपऱ्याला जर हे पातेलं ठेवलं तर छान असं पीठ आपलं अशा पद्धतीने फुगतं. तर आता आपण इथं उत्तप्पे बनवायला घेतोय. त्यासाठी बघा थोडासा इनो टाकून घेतलाय. पहिली गोष्ट म्हणजे पीठ भिजवताना आपण त्यामध्ये इनो टाकला नव्हता, मीठ टाकलं नव्हतं. जेव्हा बनवायला घेतलं त्याच वेळेस मी इथे इनो आणि मीठ टाकून घेतलेले आहे. तर इनो टाकून आपण मीठ टाकून पीठ मिक्स केले. तर उत्तप्पे बनवण्यासाठी साहित्य घेतले. एक टोमॅटो आपण एक कांदा मोठा बारीक चिरून घेतलाय, एक सिमला मिरची, एक गाजर, एक टोमॅटो एकदम बारीक असं चिरले, एक मिरची, थोडीशी कोथिंबीर, चटणीसाठी थोडे शेंगदाणे घेतलेत बघा, थोडंसं जिरं, हिंग पावडर, कढीपत्ता, दोन मिरच्या, थोडंसं लिंबू, साखर आणि मीठ. तर इथं चटणी मी एकदम आता गडबडीमध्ये शेंगदाण्याचीच बनवणार आहे. तुमच्याकडे खोबरं असेल तर त्याची तुम्ही बनवू शकता, पण शेंगदाण्याची चटणी आंबट गोड छान लागते. तर आपण इथं आज शेंगदाण्याची चटणी बनवतोय. तर चटणी बनवायला मिक्सरमध्ये साहित्य घालून घेतलंय बघा. कोथिंबीर कोथ कोथिंबीर टाकली, मिरची, थोडीशी साखर, भाजलेले शेंगदाणे, त्यानंतर लिंबू पिळलं आणि थोडंसं चवीनुसार मीठ आणि पाणी घालून घट्ट अशी चटणी आपल्याला बघा इथं वाटून घ्यायची. तर पहिल्यांदा पाणी न घालता वाटून घेतली आणि त्यानंतर थोडं पाणी टाकून मस्त अशी बघा ही चटणी आपण झटपट अशी तयार केली. तर चटणी मी एका वाटीमध्ये काढून घेते. आता ह्या चटणीला थोडीशी आपण खमंग फोडणी देऊन घेऊया. तर तडक्याचं भांडं ठेवले, अगदी चमचाभर तेल टाकते, कारण चटणी आपली एक वाटी भरायची, प्रमाण कमी असल्यामुळे थोडीशीच फोडणी मी इथं तयार करते. त्यामध्ये थोडंसं जिरं टाकले, तुम्हाला मोहरी आवडत असेल तर तुम्ही टाकू शकता. मी इथं मोहरी स्किप केलेली आहे. त्यानंतर बघा इथं हिंग टाकून घेतलेलं आहे, कढीपत्ता घालून घेतला आपण ह्याच्यामध्ये आणि त्यानंतर एक मिरची ती इथं तोडून टाकली आणि अशा पद्धतीने छान असा एक छोटासा तडका तयार केला, तो आपण इथं चटणीला देऊन घेतलेला आहे. तर मस्त अशी आपली चटणी आंबट गोड शेंगदाण्याची तयार झालेली आहे. तर आता आपण इथं उत्तप्पे बनवायला घेतोय. तवा तापायला ठेवला होता, तव्यावर आपण तेल टाकून घेऊया. तर तेल टाकून झाले तर दोन पळ्या मिश्रण आपण इथं तव्यावर टाकतोय.
आणि जाडसर असा आपण इथं हा उत्तप्पा लावून घेऊया. त्यानंतर बघा आता उत्तप्पा आपल्याला जेवढ्या आकाराचा पाहिजे तेवढा आपण इथं करून घेऊया. कडेने थोडंसं पहिल्यांदा मी तेल सोडून घेते आणि तेल सोडल्यानंतर आपण ज्या चिरलेल्या भाज्या आहेत त्या ह्याच्यावर घालून घेऊया. तर सर्वात आधी आपण कांदा पसरवून घेऊया. त्यानंतर इथं बघा गाजर पसरवून घेतलंय. त्यानंतर टोमॅटो टाकलाय आपण. त्यानंतर बघा शिमला मिरची टाकली आहे. त्यानंतर थोडीशी हिरवी मिरची पण टाकली आहे. तर मुलं जर खाणार असाल तर तुम्ही तिखट नाही केलं तरी चालू शकतं, मिरची तुम्ही टाकू नाही टाकली तरी चालेल. आणि वरून थोडंसं बघा ह्याला प्रेस करून घेऊन सर्व भाज्या इथं आपण ह्या उत्तप्प्याला व्यवस्थित अशा चिकटून घेऊया आणि बरोबर भाज्यांवर आपण तेल सोडून घेऊया. म्हणजे फाल ज्या वेळेस आपण ह्याला उलटा करू त्यावेळेस भाज्या खालच्या साईडने छान अशा तेलामुळे शिजल्या जातील. तर इथं बघा उत्तप्पा मी पलटी करून घेतलाय. खालच्या साईडने मस्त असा बघा उत्तप्प्याला आपला कलर आलेला आहे आणि दोन्ही साईडने बघा इथं आता भाज्या पण आपल्या छान शिजलेल्या आहेत. पुन्हा एकदा मी पलटी टाकते, कारण की आपला गाजर आणि शिमला मिरची ह्या दोन भाज्या आपल्या व्यवस्थित अशा थोड्या फ्राय झाल्या पाहिजेत. तर इथं बघू शकता मस्त अशा बघा ह्या फ्राय झालेल्या आहेत. वरून तेल सोडल्यामुळं भाज्या पण व्यवस्थित अशा फ्राय होतात आणि पहिला उत्तप्पा आपला छान असा तयार झालेला आहे. तर पुन्हा एकदा आपण तव्यावर तेल तेल टाकून दुसरा उत्तप्पा त्याच पद्धतीने तयार करायला घेणार आहे. दोन पळ्या मिश्रण टाकून आपण इथं जाडसर असा उत्तप्पा लावून घेतलेला आहे. त्यानंतर थोडंसं तेलाची धार त्याच्यावर टाकून पूर्ण भाज्या आपण ह्याच्यावर सगळ्या व्यवस्थित अशा टाकून घेणार आहे. तर थोड्या थोड्या भाज्या मी सर्व टाकून घेते आणि त्यानंतर बरोबर भाज्यांवर थोडी तेलाची धार सोडायची, म्हणजे खालच्या साईडने सुद्धा आपल्या भाज्या आहेत त्या व्यवस्थित अशा भाजल्या जातील. तर उत्तप्पा आता पलटे करून घेतलेला आहे आपण आणि इथं बघू शकता भाज्या पण आपल्या चांगल्या चांगल्या मस्त अशा फ्राय झालेल्या आहेत. तर आता आपण हा उत्तप्पा ताटात काढून घेऊया. तर अशा प्रकारे मी तीन उत्तप्पे या पिठापासून करून घेणार आहे. तर इथं बघू शकता तुम्ही छान अशा भाज्या पण फ्राय झालेल्या आहेत. घरच्या घरी असा मस्त आपण हा पदार्थ बनवलेला आहे. चवीला तितकाच हॉटेल सारखा लागणार आहे. आता थोडंसं पीठ राहिले त्याचा आपण इथं बघा पेपर डोसा लावून घेऊया. तर अशा पद्धतीने बघा इथं तवा थोडा पुसून घेतला तेलाचा आणि कोरड्या तव्यावरच आपण हा डोसा लावलेला आहे. आणि त्यानंतर वरून थोडंसं तेल सोडून घेतलेलं आहे. गॅस थोडा मोठा ठेवलेला आहे म्हणजे डोसा आपला व्यवस्थित असा निघला जाईल.
तर इथं बघू शकता पेपर डोसा पण आपला बऱ्यापैकी सुंदर असा झालेला आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, तर एका पिठापासून आपण छान असे दोन पदार्थ बनवले, सोबत चटणी बनवली. अगदी रविवारच्या दिवशी तुम्ही नेहमीच आपण तांदूळ भिजत टाकतो. आता प्रत्येक घरातनं ही एक म्हणजे अशी रविवारची नाश्त्याची एक फॅशनच झालेली आहे. रविवार म्हटलं की सुट्टीचा दिवस असतो, मुलं घरी असतात, सर्व कुटुंब घरीच असतं. त्यामुळं अशा पद्धतीने जर तुम्ही तांदूळ लवकर जर भिजत घातले तर थंडीच्या दिवसात पण तुम्ही असे छान छान पदार्थ नक्की करू शकता. व्यवस्थित असं पीठ आंबलं जातं. फक्त जे मी सांगितले तेवढ्या वेळेमध्ये तुम्ही तांदूळ भिजवा, दुपारचं पीठ तयार करा आणि बघा कसे टम्म असं हे पीठ फुगतं. आणि अशा पद्धतीने पदार्थ नक्की घरच्यांना करून घाला. इथं बघू शकता तर पेपर डोसे पण आपले खूप सुंदर असे झालेले आहेत. त्यानंतर उत्तप्पा पण आपला छान गुबगुबीत असा झालेला आहे. वरच्या भाज्याही मस्त फ्राय झाल्यात, सोबत चटणी केली ती पण खूप चविष्ट अशी झालेली आहे. अगदी जरी तुमच्याकडे ओलं खोबरं नसेल तर तुम्ही शेंगदाण्याची अशी चटणी बनवून बघा, खूप सुंदर लागते खाण्यासाठी. तर आजचा आपला हा नाश्त्याचा पदार्थ एकदम तयार आहे. आणि जर आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.